नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या youtube चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आत्विकच्या चेहऱ्यावरची एक्साइटमेंट बघून तुम्हाला समजलंच असेल आम्ही आज कुठं चाललेलो आहे. आम्ही चाललेलो आहे आत्विकची रक्षाबंधनचा ड्रेस घेण्यासाठी गावामध्ये कापड बाजारामध्ये. आणि हे कापड बाजारामधलं सर्जीपुरा अहमदनगर आहे. सर्जीपुरा म्हणतात या भागाला. इथे सगळे गाड्यांचे पार्ट्स वगैरे मिळतात. आणि आम्ही चाललेलो आहे आता कापड बाजारामध्ये. कुठे चाललेलो आहे तुम्हाला समजेलच. आम्ही इथे आलेलो आहे. इथे चालता चालता आम्हाला एक शॉप दिसले. आम्ही लहानपणी पण याला घ्यायचो या शॉपमध्ये ड्रेसेस, मेगा सेल म्हणून. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर ड्रेसेस आहे इथे. आम्ही खूप ड्रेसेस बघितले पण आम्हाला इथे एक पण ड्रेसेस आवडले नाही. त्यानंतर आम्ही ते दादा म्हटले की आमच्या मोठ्या शॉपमध्ये जा, तिथं पण छान छान ड्रेसेस मिळतात. आम्ही याआधी पण इथे आलेलो आहे आणि खूप छान छान ड्रेसेस असतात तिथे. आत्विक जसा लहानाचा मोठा झाला त्याला इथले ड्रेसेस आहे पण एवढे छान छान असतात. आता सध्या एवढी काही व्हरायटी नाही आहे, तरी पण म्हणून म्हटलं बघू तरी एकदा किती कसे आहेत आणि कसे नाहीत. तुम्ही बघू शकताय मुलांचे ड्रेसेस खूप छान छान होते पण व्हरायटी एवढ्या नव्हत्या. तरी पण आम्ही एक चूज केला आणि कुठला निवडला आहे ते तुम्हाला शेवटपर्यंत नक्की कळेल. त्याच्यासाठी लवकर लवकर जा सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला माझे रक्षाबंधन स्पेशल असे व्हिडिओ दिसतील. आणि आत्विकच्या चेहऱ्यावरची एक्साइटमेंट बघू शकता. त्याला नवीन ड्रेस म्हटल्यावरती आहा खूपच आवडतं. आम्ही एक ड्रेस फायनल केला. खूप ड्रेसेस बघितले पण आम्हाला एक पण आवडला नाही. पण नंतर आत्वीच्या बाबांना एक लांबूनच एक ड्रेस दिसला. त्यांनी मग ते म्हटले ताई तो दाखवा. तर त्यात ताईंनी तो एक ड्रेस दाखवला आणि तुम्हाला समजेलच शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला ते व्हिडिओमध्ये समजेलच आम्ही कुठला ड्रेस घेतला आहे. आणि आत्विक एवढा खुश होता, त्याला नवीन ड्रेस म्हटला ना खूपच हॅपी असतो. बालपण हे वेगळंच असतं ना, आपण पण लहानपणी तसंच करायचं. माझे पप्पा पण मला ड्रेस आणायचे तेव्हा मी पण खूप खुश असायची आणि माझ्या पप्पांनी पण मला माझे खूप लाड केलेले आहेत. त्यामुळे आता आपली वेळ आहे, आपण पण आपल्या मुलांचे लाड करायला पाहिजे. आणि ती एक खुशी वेगळीच असते की नवीन ड्रेस, नवीन शूज, नवीन पॅन्ट, नवीन टोपी, असं काहीतरी नवीन खेळणी वगैरे नवीन आणली ने मुलं एवढे एक्सायटेड असतात, खूपच हॅपी असतात. आणि आत्विक असा हट्ट वगैरे करत नाही, त्यामुळं आम्हालाच काहीतरी वेगळं वाटतं. त्यामुळे त्याचे बाबा घेतच असतात, तो त्याच्या बाबांवरती आहे, शांत आहे तो. मी पण शांत आहे पण तो खूपच शांत आहे आत्विक.
आणि तुम्ही बघू शकताय असं हसत खेळत रमत तो बाबांसोबत चाललेला आहे. आणि मी सॉक्सच्या शॉप म्हणजे रोडवरती सॉक्स विकायला असतात आणि त्याच्यामध्ये मी सॉक्स घेतलेले आहे आणि खूपच सुंदर सॉक्स आहेत आणि कमी किमतीमध्ये मिळतात गावामध्ये कापड बाजारामध्ये, त्यामुळे मी घेतलेले आहे आणि खूप स्वस्त मिळाले आणि छान मिळाले मला. आणि तुम्ही बघू शकताय मी कुठले घेतलेले आहे. त्याच्यानंतर आम्ही आत्विकला दुसरा ड्रेस घेण्यासाठी दुसरीकडे बघत होतो, पण आम्हाला काही एवढे काही छान वाटले नाही, म्हणून त्यांना म्हटले मी चला आपण घरीच जाऊया. पावसाचं पण वातावरण झालेलं होतं आणि चालता चालता एक स्टॉल दिसला ड्रेसेसचा, तर एवढे सुंदर सुंदर ड्रेसेस होते, पण म्हटलं नेक्स्ट टाईम घेऊ. आणि तुम्हाला आता दाखवते मी की मी कुठला ड्रेस आणला आहे आत्विकसाठी. एका ड्रेस भेटला पण खूप छान भेटला, तुम्ही बघू शकताय. व्हिडिओची क्लॅरिटी एवढी काही छान नाही हा, पण ट्राय करते मी तुम्हाला दाखवण्याचा, कारण की एकटीच शूट करते त्यामुळे. आणि बघू शकताय हा ड्रेस भेटलेला आहे आणि खूपच सुंदर भेटला आहे आणि आत्विकला पण खूप छान दिसतो, कपडा पण सॉफ्ट आहे. आणि हा मिळाला आहे 850 रुपयाला, चांगला आहे आणि एवढा पण असं चांगला आहे म्हणजे ठीक आहे आणि मटेरियल पण छान आहे. तो पण खूप खुश होता. तुम्ही बघू शकता पॉकेट आहे दोन्ही साईडने, मागच्या बॅक साईडने पण पॉकेट आहे, सुंदर आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आणि रक्षाबंधन स्पेशल व्हिडिओ येणार आहेत गावाकडचे, तुम्ही नक्की लवकर जा आणि सबस्क्राईब करा. आणि आत्विकची एक्सायटेड तुम्ही बघू शकताय, बघा. <laughs> त्याला नवीन ड्रेस असला ना तो एवढा खुश असतो ना, आणि तो असं हट्ट वगैरे करत नाही, कधीच हट्ट करत नाही. असं नाही की मी व्हिडिओसाठी म्हणते, पण तो कधीच हट्ट करत नाही, मला हे पाहिजे ते पाहिजे. मुलांना आपण जसं शिकवू आणि परिस्थिती शिकून जाते, शिकून घेऊन जाते की मुलांना कसं हे करायचं आणि कसं नाही. बघा किती हँडसम दिसतोय माझा दादा, असा गोड दिसतोय ना, निरागस चेहरा आहे त्याचा, कृष्णवर्णीय. Thanks for watching. Bye.